नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? आशा आहे की तुम्ही सर्वजण ठीक असताल. सगळ्यांची झाली का चहा पाणी वगैरे? हे आमची बघा पिकुली काय करायली. पिकुले, तोंड धुतलं बाई? हा, धुतलं का? इकडे चल, अलीकडे. बाबू, तोंड धुतलं? मग आता काय करायचंय? आता काय करायचंय? चहा प्यायचा आहे? चहा सोबत काय खायचंय? चहा सोबत काय खाणार आहे तू?
खारी.
खारी. हे बघा आमची समू कशी करायली. समू, समीक्षा इकडे बघ. समीक्षा, समीक्षा, समीक्षा इकडे बघ, पाठीमागं बघ. पिकुले, तू काय खाल्लं आता? काय खाल्लं?
मला एक बिस्किट खायचे.
काय?
बुटक्याचं बिस्किट.
पिकुले, काय खाल्लं? समीक्षा इकडे बघ.
काय म्हणतोय?
समीक्षा इकडे बघ. काय करायली तू? समू,
हे बघा काय म्हणतोय मला.
गुड मॉर्निंग कर सगळ्यांना. Good morning.
त्या झोक्याचं दुकान.
गुड मॉर्निंग म्हण बरं. गुड मॉर्निंग म्हण बरं. Good morning.
आणि तिथं एक दुकान आहे तिथं. मला बिस्किट.
समीक्षा, ये बेटा, चल.
पिकुले, तू काय खाल्लं?
सांगू.
हा? काय खाल्लं सांग ना.
समीक्षा, समीक्षा.
येडीच आहे.
येडी पिकुली हागे.
बघू शकता मित्रांनो, तुमची वहिनी आता स्वयंपाक करून इथं बसलेली आहे.
झाला माझं.
चहा पाणी.
सगळं झालंय.
चहा बी प्यायला नाही, काय नाही, चहा पण पाजवला नाही. अगोदर स्वयंपाकच केलं करून ठेवलाय.
झाला की हो? स्वयंपाक.
हे बघा बाबूराव.
पिलू, ये इकडे.
बाबूराव, शाळेत जाणार आहे का नाही? शाळेत?
आज पप्पा बोलले राहू दे दूध.
का?
पप्पा बोलले.
ए, पप्पा काय बोलले नाही, तू खोटं नको बोलू. पप्पा म्हणले उलट जाय.
शाळेत जायचंय आज.
आंघोळ करायची, आवरायचं.
शाळेत जायचंय. काल पण सुट्टी केली ना तू?
काय?
काल सुट्टी झाली तुझी?
रोजही सुट्टी नसती घ्यायची.
काल सुट्टी होती का नाही? काल काय झालं तुला?
पप्पा बोलले होते.
काल काऊन नाही गेला तू?
आज काल पप्पा काय म्हणले तुला की काल नाही गेलास ना, तर मग आज जायचं म्हणून.
हम्म? काल काऊन नाही गेला तू शाळेत?
असं नाही बोलले.
हम्म?
माझे पप्पा बोलले होते.
शाळेत काल काऊन गेला नाही?
तुझेच की मग दुसरे कुठले?
तू शाळेत काल काऊन नाही गेला? हा?
पप्पा बोलले होते पण.
पण तू काल का शाळेत गेला नाही मला सांग आधी.
आज जा मग पण.
शाळेत का गेला नाही आज? काल तू काय दुखू लागलं तुझं सांग. हा.
उलटी घेऊन लागली.
हे.
ए,
हम्म? बाबू.
काय?
असलं नका करू.
आज पप्पा नको बोलले.
का?
आज नाही धाडायचं.
हम्म?
आज नको धाडा बोलले.
आज बी नाही म्हणले? आज पण सुट्टी करायची? आज काय दुखायले? काल शाळेत जाऊ लागला म्हणून उलटी होऊ लागली का? हम्म?
पप्पा बोलले आजच्या दिवस राहू दे.
कसं करावं याला आता? शाळेत गेलं की म्हणे उलट्या होत्या त्याला आता. हा?
पप्पा बोलले राहू दे सर, नको बोलले.
पिकुले, पिकुले, तू जाणार आहे का नाही शाळेत? हा.
मी तिकडच्या शाळेत जाणार आहे म्हणून.
होय बाबू,
हं?
तू शाळेत जाणार आहे का नाही?
पप्पाला आल्यावर विचारतो की.
अरे बाबा, आता 2-3 दिवस येणार नाही तर शाळेत जायचं. एक मम्मी आणि तुझी आता यायली.
हम्म?
ते खाल्लं.
तू जाणार आहे का नाही शाळेत सांग.
ते बघ काय केलं.
तर ते बघा, मला म्हणायला शाळेत नाही जायचं आम्हाला.
होय.
पप्पांना सांगितलं
काय खाल्लंय?
काय बोलले?
मम्मी बघ काय खाल्लंय.
काय बोलले पप्पा?
मम्मी तिकडे बघ मी काय खाल्लंय.
कवा ऐकलास तू राहू दे बोललेलं?
रात्रीच फक्त म्हणले.
हा?
काय घालून गेली?
नाही जायचं शाळेत.
मम्मी हे काय आहे?
ते पप्पाला व्हिडिओ कॉल केला बघ तिकडं. त्या बघ, सांग पप्पाला, पप्पाला सांग जातो म्हणा शाळेत. सांग जा. जातो म्हण, रडत नाही म्हणा. सांग ना मग.
पप्पा नाही.
लाव रे फोन, लाव फोन. कट करते आणि फोनच लाव डायरेक्ट. जाऊ दे. आम्हाला काय करायचं? तुला शेळ्या एवढ्या घेऊन देतो गावाकडे आणि म्हातारा म्हातारीन तू गावाकडे शेळ्या वळीत बसा मग. हा, वळणार का?
इकडे बाबू, इकडे चल, इथं बस.
शेळ्या वळणार का नाही? खरं सांग.
शेळ्या वळायच्या का तुला?
शेळ्या वळायच्यात का? याला घेऊन जा रे. तुम्ही दोन घ्या, आम्ही दोन, मोठ्या मामाला दोन घ्यायला लावते. मस्त दूध तरी होईन गावाकडे गेल्यावर खायला.
बाबू वाजू नको म्हणाय.
पैसे होता. वाजू नको ते. ठेवू तसं राणीकडे ती बाई झोपायली. ठेव.
धर ना बाळा.
शांत बस. शाळेत नाही जायचं तर ते गपचूप बसून राहायचं एका जागेवर.
मला बाळा कामाला जायचंय ग.
तू शाळा जाणार आहे का नाही? काल काऊन गेला नाही? काल काय दुखू लागलं?
गाई
वाचा.
हा, काल काय दुखू लागलं?
आई डिंग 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 डिंग.
काल उलटी होऊ लागली?
झाली का चहा पाणी केली?
इथं दुखू लागलं होतं.
बाबूला सांगावं.
कुठं दुखू लागलं दाखव. इथं, इथं बस, इथं बस. कुठं दुखू लागलं?
या बघ तुला.
इथं.
काय दुखायले तू?
चला आता मी कामाला जाते, मग काम राहिले, मग काम राहिले.
हे.
मित्रांनो बघा, याला इथं इथं लागलेलं आहे म्हणून शाळेत जाय नाही बघा.
उगा नखरे करतोय ते, खोटं खोटं बोलतोय.
हा.
हे
एवढंच लागल्या कुठे शाळेत जात नसते बाबू.
समीक्षा.
काल बी कुठं
हाय.
चाललंय, बाय.
कवाची उठली ग बाय?
हे बघ ना.
आंघोळ वगैरे करा,
आलता का त्याचा?
समीक्षा.
आंघोळ करा.
आलता का फोन बिन?
आला होता आमचा.
कोणाचा?
हे बघ मम्मी.
पप्पाचा.
काय म्हणला?
हे बघ ना.
काय नाही, त्या घाटाच्या पुढे गेलं. कुठला घाट आहे ते मला येत नाही.
हे बघ आली.
ऐकलं ना, त्या जाते तिकडे आंघोळ करा.